नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजना आणि या यो योजनेच्या वाढत्या अटी आणि निकषामध्ये एक महत्त्वाचा बदल आता समोर आलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये एक महत्त्वाचा नियम आलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला सुरू ठेवायचा असेल तर दरवर्षी जून जुलैच्या अखेरीस आपल्याला ई के वाय सी सा करावी लागणार. म्हणजेच आपल्याला आपले हयात प्रमाणपत्र जे आहेत ते दरवर्षी सादर करावे लागणार, ज्यानंतरच आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. आणि हा आत्ताच एक महिला बालकल्याण विभागातील मंत्री आदिती तटकरे यांनी असा खुलासा दिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलता वेळेस असं सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत, जे नियम आणि अटी आहेत ते आता अधिक कठोर होणार. प्रत्येक वर्षी जून जुलैमध्ये सादर करावे लागणार हयात प्रमाणपत्र आणि आपल्याला हयात प्रमाणपत्र सादर करून लाडकी बहीण योजनेची के वाय सी म्हणजेच आपल्याला पी एम किसानची, नमो शेतकरी योजना तसेच अदर कोणत्याही शासकीय योजनांचे जशा प्रकारे ई के वाय सी करावे लागते, ई के वाय सी केल्याच्या नंतरच आपण त्या योजनेचे लाभ घेण्यासाठी पात्र असतो. त्याचप्रमाणे आपल्याला लाडकी बहीण योजनेचा सुद्धा ई के वाय सी करावी लागणार आहे, ज्यानंतर आपल्याला आपले आधार त्या ठिकाणी आपले आधार आपल्या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलसोबत संलग्न केल्याच्या नंतरच आपण लाडक्या बहीण योजनेचा जो समोरचा हप्ता आहे त्या वितरणासाठी पात्र असणार आहे. याने जे आपले बरेचशांनी फेक अर्ज भरलेले होते किंवा ज्या महिला यासाठी पात्र नव्हत्या त्यांनीसुद्धा यामध्ये अर्ज केलेला होता, अशा महिलांनाही जे अर्ज केलेला होता त्यांना आता यामधून एक त्यांचे अर्ज आता बाद करण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे संदर्भात नवीन अटी, नवीन निकष आता आलेले आहेत. हे निकष असे सुद्धा आहेत की ज्या लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणींच्या फॅमिलीच्या नावे कोणीही इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे I T R भरत असेल तरीसुद्धा त्या महिला या योजनेसाठी पात्र नसणार आहे.
ज्या लाडक्या बहिणींच्या नावे किंवा बहिणींनी.
आणि अशा जवळपास दहा लाखापेक्षा दहा लाखापेक्षा जास्त महिला अपात्र ठरण्याची दाट शक्यता ही वर्तवली जात आहे, अशी माहिती महिला बालकल्याण विभागाचे मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो चार चाकेवाल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या या योजनेसाठी पात्र आहेत का आणि त्या महिलांना आता लाभ मिळणार का? तर स्पष्टपणे बोलता वेळेस आदिती तटकरे यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या महिलांच्या नावे किंवा त्यांच्या फॅमिलीच्या नावे, त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे जर चार चाकी वाहन असेल तर अशा महिला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नसणार आहेत. आणि आतापर्यंत जवळपास पाच लाखापेक्षा अधिक जे अर्ज आहेत ज्यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न भरणाऱ्या ज्या महिला असतील किंवा ज्यांच्या फॅमिलीच्या नावे चारचाकी वाहन असेल किंवा ज्या महिलांचे एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा जवळपास पाच लाखापेक्षा जास्त महिला आणि ज्या महिलांनी पासष्ट वर्ष वय वय असून सुद्धा अर्ज केलेले होते, असे जवळपास पाच लाखापेक्षा अधिक महिला आता लाडक्या बहीण योजनेच्या निकषांमधून म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या एका क्रायटेरियामधून बाहेर झालेले आहेत. त्यांचे अर्ज अपात्र झालेले आहेत. आता त्यांना येणारा कुठलाही हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. आणि बोलता वेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातील कोणतेही जे निकष आहेत ते आणखी कठोर केलेले नाहीत. म्हणजेच ज्या महिलांनी पात्र नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यामध्ये मिळवून घेतले, अशा महिलांवर सध्या तरी कोणतीही कारवाई होणार नाही. त्यामुळे फक्त त्या महिलांना येणारे जे समोरचे जे पैसे आहेत.